निफाड तालुक्यातील चांदोर येथील कोरडे आणि कालवी येथील अनवट या परिवारात झालेल्या विवाह सोहळ्याची सध्या जोरदार चर्चा सुरू झाली आहे. अनेक वधू सध्या उच्च शिक्षित, नोकरदार, लठ्ठ पगाराचा मुलगा हवा म्हणून हट्ट धरून बसताय, तर अनवट परिवारातील उच्च शिक्षित झालेली तरुणी साक्षी हिने चक्क बी एस सी झालेल्या शेतकरी ऋषिकेश कोरडे यांच्याशी विवाह करून लग्नासाठी नोकरीवाला नवरा म्हणून हट्ट धरून बसलेल्या तरुणींना एक नवा संदेश दिलाय. रवींद्र शिवाजीराव अनवट यांनीही शेतकरी मुलाला जावई म्हणून पसंती देत आपली मुलगी कोरडे परिवाराला सून म्हणून दिली आहे. यातच आणखी भर म्हणजे या उच्च शिक्षित नवदाम्पत्याने लग्नाच्या निर्णयाबरोबरच वरातीचाही निर्णय जरा हटकेच घेतलाय. बदलत्या काळानुसार नवशिक्षित तरुणाई आपल्या लग्नाचे नवनवीन तंत्रज्ञानाच्या मदतीने सेलिब्रेशन करताना पाहायला मिळते. मात्र निफाड तालुक्यातील शेतकरी भाऊसाहेब रामनाथ कोरडे यांचे बी एस सी झालेले चिरंजीव ऋषिकेश यांनी आपली वधू रवींद्र शिवाजीराव अनवट यांची बी बी ए झालेली कन्या साक्षी हिला आपण शेतकरी असल्याचा अभिमान बाळगत आणि नवतरुणाईला एक वेगळा संदेश देत चक्क ट्रॅक्टरमधून ही वरात घरी आणली आहे. दोन मार्च रोजी चितेगाव फाटा येथील कुलस्वामिनी लॉन्स येथे मित्र परिवाराच्या उपस्थित हा उच्च शिक्षित वधूवरांचा विवाह सोहळा पार पडला. या विवाह सोहळ्याप्रसंगी राजकीय, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांबरोबरच निफाड तालुक्यातील तरुणाईनेही हजेरी लावली. बी एस सी झालेला ऋषिकेश आणि बी बी ए झालेली साक्षी यांनी नवतरुणाईला आपल्या लग्न सोहळ्यात अनावश्यक खर्च टाळून आपण शेतकरी असल्याचा अभिमान बाळगून आपल्याला वर्षभर शेतात साथ देऊन आर्थिक बाजू भक्कम करणाऱ्या वाहनातून आपल्या लग्नाची वरात घरी आणून एका अर्थाने या वाहनालाही कृतकृत्य केलंय. चांदोर येथील कोरडे आणि कालवी येथील अनवट परिवाराने वधूवरांची ही वरात ट्रॅक्टरमधून घरी आणल्याने नवतरुणाईने आणि ग्रामस्थांनीही या वधूवरांना शुभ आशीर्वाद देऊन त्यांचं कौतुक केलंय. उच्च शिक्षित तरुणी साक्षी हिने शेतकरी बी एस सी झालेल्या ऋषिकेश याच्याशी लग्न करून खऱ्या अर्थाने नवतरुणाईला हा एक आगळा वेगळा संदेश दिलाय. स्टार ट्वेंटी फोर फास्टच्या वतीनेही या नवदाम्पत्याला भावी वाटचालीला खूप साऱ्या शुभेच्छा. Star twenty four fast न्यूजसाठी पुष्कर भन्साळी, निफाड.